माझं नाव भानुदास बापूराव सावंतकर, शिमदी फर्टिलायझरचा मी प्रतिनिधी आहे. या बोरगावच्या शेतकऱ्यांना परमेश्वर शिंदे यांना मी गॅरंटीड म्हणलो होतो की आज आठ ते दहा दिवसाला तुमच्या शेतात येऊन मी बघल, याला झिरो बावन्न चौतीस आपल्या कंपनीचा दिलता, जर नाही result आला तर पैसे तुमचे वापस. याची पूर्ण हळद आहे पाच एकर, आता यानं पाच एकरला सोडलेलं आहे. आता याच्या नंतरच आपण देणार आहेत झिरो साठ वीस, याचा सुद्धा त्याला result म्हणून देणार आहेत. तुमचं नाव सांगा.
परमेश्वर पांडुरंगराव शिंदे, राहणार बोरगाव जागीर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. त्या साहेबांनी मला झिरो बावन्न चौतीस दिला होता, तर result चांगल्या प्रकारे आलेला आहे मला. आता दुसऱ्या वेळेस झिरो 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 साठ वीस सोडायचा.
झिरो साठ वीस आपण मधात हे करू. या बघा सगळी हळद कशी आहे. आपलं ध्येय एकच आहे की शेतकऱ्याला कोण्याही खपवायचं नाही. आमच्या एम डी साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा आपल्या शेतकऱ्याला आपल्याला खपून पैसे कमवायचे नाहीत, आपला result असेल तरच त्याला द्या. म्हणून आपण तुम्हाला द्यायला होतो ना, आजच नाही आपल्याला पुढच्या वर्षी सुद्धा ह्या गोष्टीवर काम करायचे, म्हणून तुम्हाला एवढे गॅरंटीने खत देऊन तुमची फसवणूक आम्ही करणार नाहीत.
नाही, बरोबर आहे.
आता तुमच्या पाच एकराला झिरो साठ वीस द्या आम्ही म्हणतो तसं, आणि पुन्हा अजून आठ दिवसाला आपण व्हिडिओ बनवू.
ठीक आहे.
जे काय थोडे पान करपडेल याला सुद्धा एक औषध तुम्हाला सांगतो मी कोणतं फवारायचं तर, आणि त्याच्यानंतर हे करू.
बरं.
साहेब आपण मदत घेऊ यामध्ये. बघा पूर्ण हळद बघा यांची सोडली टोटल, खाली सुद्धा घ्या साहेब. बरं काय तुम्हाला समाधान वाटलं का?
हा, समाधान आहे.
आणि यांच्या आपण याच्याच बाजूला यांच्या हळदीची तुलना घेऊ, बाजूच्या ज्याला नाही सोडा त्याची पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू.
result पण आहे आम्हाला चांगला आहे, भारी result आलेला आहे.
इकडे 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 बघून घ्या ह्या हळदीत आणि त्या हळदीमध्ये काय फरक आहे.
दमान.